SATYA SAHYADRY, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, अचूक, निर्भीड, सडेतोड.
ब्राह्मण महासंघातर्फे आयोजित आजच्या व्रतबंधासाठी जमलेले सर्व बटू आणि त्यांचे माता-पिता आणि नातेवाईक यांचं प्रथमतः मी अभिनंदन करतो. अभिनंदन एवढ्या करता आहे की सर्व बटू आज एका व्रताने बंधित झालेले आहेत. आपण त्याला व्रतबंध असं म्हणतो. कुठलं व्रत आहे? हे ब्रह्मचर्याचं व्रत आहे आणि यानंतर आपण विद्यार्जनासाठी कटिबद्ध झालेलो आहोत. एक लक्षात घ्यायचंय, विद्यार्जनासाठी कटिबद्ध झालेलो आहोत हे पालकांनी लक्षात ठेवायचंय आणि बटूंनी पण लक्षात ठेवायचंय. कारण आज ब्राह्मण समाजाचं शस्त्र असेल तर विद्या हे आहे, त्यामुळं विद्या निपुणता ही जास्त महत्वाची आहे हे म्हणायला हरकत नाही. त्याचप्रमाणे बटूंनी हे लक्षात ठेवायचे की सगळ्या या विधींमध्ये वैज्ञानिक आधार आहेत याचाही शोध घ्यायला पाहिजे, हे लक्षात घ्यायला पाहिजे. मी दोनच गोष्टी सांगतो तुम्हाला. आपण आचमन करणार आहात संध्या करत असताना, सकाळ संध्याकाळ संध्या करायची आहे. त्या संध्येमध्ये आपण जी नावं घेतो, प्राणाय स्वा, अपानाय स्वा, उदानाय स्वा, ब्रह्मणे स्वा, ही सगळी नावं प्राण अपान उदान समान ही वायूची नावं आहेत. वायूला वेदांमध्ये प्रभू म्हणलेलं आहे. वायुरायु बलम वायू वायुर्धाता शरीरिणाम वायुर विश्वमिदम सर्वम प्रभुर वायुश्च प्रकीर्तिता. म्हणून आपल्या शरीरातल्या सर्व ज्या क्रिया चालू आहेत, हृदय चालतंय, फुफ्फुस चालतंय, आतडी चालतायत आणि इतर अवयव सगळे चालू आहेत, ते या वायूमुळे आहेत आणि त्यांना नमन करण्यासाठी आपण संध्या करत असतो, हे जास्त लक्षात ठेवायचंय. ही सृष्टी जी चाललेली आहे ती पंचमहाभूतांवर चाललेली आहे. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, त्यातला वायू हा प्रभू आहे आणि त्याचं नमन करण्यासाठी म्हणून आपण संध्या करत असतो आणि त्या त्यांच्या नावाने आचमन करत असतो. हे आपल्याला आज शक्य आहे का? बऱ्याच वेळेला आपण परगावी जातो वगैरे, पण या वायूंचं स्मरण हे मात्र जास्त महत्वाचं आहे. आणि या पंचतत्वाला नमन, परमेश्वर म्हणजे या सगळ्या पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाशामध्येच आहे, ते तुम्हाला विज्ञानामध्ये कळेल. बटूंसाठी मुद्दाम सांगायचंय, आज आपण एका व्रताने बंदित झालेला आहात. बटूंनो, आपण व्यसनाधीनतेपासून खूप लांब राहायचंय, कुठलंही व्यसन करायचं नाही, हे आपण तरी ब्राह्मणांनी पाळलंच पाहिजे. अभक्ष भक्षण, मांसाहार पूर्णतया टाळलेला बरा. शाकाहाराने बुद्धी तल्लख होते हेही लक्षात ठेवायचे. आपल्याला हॉटेलमध्ये गेलो म्हणून मित्र खा म्हणतात म्हणून नाही, दारू, गुटखा, तंबाखू, सिगरेट याच्यापासून पूर्णतया लांब राहायचंय हे आजच्या व्रतबंधाने आणि आपल्याला वडिलांनी सांगितलेल्या गायत्री मंत्रातून आपण शिकायचंय आणि याचं पूर्णतया पालन करायचंय. मला पालकांनाही मुद्दाम सांगावंसं वाटतं की आपण सुद्धा काही मुलांच्या बाबतीमध्ये काही पथ्य पाळली पाहिजेत, मुलांशी संवाद ठेवला पाहिजे. आजचा काळ खूप वेगळा आहे, म्हणून मुलांशी संवाद कमी होतोय. टीव्ही आणि मोबाईल पासून पालकांनी थोडंसं दूर राहून मुलांशी संवाद साधला तर मुलांना ताण येत नाही, अभ्यासाचा ताण येत नाही, जगण्याचाही ताण येणार नाही. तेव्हा या निमित्तानं सर्वांनाच मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्वे नन्दन्ति यशसा गोत्रेण सभासाहेन सख्या सखायः किल्बिषतृप्ते तु षडर्हेषां मनोहितो भवति वाजिनाय रुचान्तुवः पोषमास्ते पुष्पान् गायत्रन्तु गायति शक्वरीषु ब्रह्मा त्वो वदति जातविद्या यज्ञस्य मात्रा विमीमितवत्वः नर्य प्रजां मे गोपाय अमृतत्वाय जीवसे ज्ञाताञ्जनिष्यमाणाञ्च अमृते सत्ये प्रतिष्ठिता बट्वाचार्य बाढम तुम्ही ओम म्हणा, ओम बाढम.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी Satya Sahyadri YouTube channel subscribe करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.